सगळ्यांची दिवाळी झाली. आता सगळे पाहुणे जिकडे तिकडे जात आहेत, येत आहे. कुणाला सुट्टी आहे तर कुणाला नाही. तर अशा पद्धतीने यांची पण आत्या आता येणारच आहे. तर दिवाळीमध्ये येणं झालं नाही, मग आत्ता दिवाळी झाल्यानंतर येणार आहे. तर त्यांच्या स्वागतासाठी ताज्या ताज्या करंज्या आजी नाती मिळून करत आहेत. तर अशा खूप आनंदाने आणि खूप उत्सुकतेने अशा करंज्या तयार होत आहेत. तर आजी नाती मिळून आत्यासाठी खास अशा करंज्या बनवत आहेत. आत्या खूप दूरवरून खूप दिवसांनी येणार आहे, त्यासाठी त्यांच्या स्वागतासाठी अशा करंज्या तयार होत आहेत. तर करंज्या जवळजवळ होतच आलेल्या आहेत. तर हे तिळाच्या आणि गुळाच्या करंज्या आहेत. छान तीळ गुळ मिक्स करून, तीळ भाजून अशा पद्धतीने गुळामध्ये मिक्स करून वाटून घेतलेल्या आहेत. तर करंज्या तयार झालेल्या आहेत. आता ह्याला आजी तळून घेणार आहेत. छान आजीनी आणि नातींनी अशा तयार केलेल्या आहेत करंज्या. तर ह्या तळ तळून अशा छान खुसखुशीत खमंग अशा तळून घेणार आहेत आजी. आणि अशा पद्धतीने करंज्या तळत आलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आजी नातीचं बॉन्ड आहे एकदम प्रेमळ, एकदम मायाळू. तुमच्या पण घरात असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. खूप खूप आनंदाने उत्सुकताने हे ताज्या ताज्या करंज्या अशा बनवलेल्या आहेत खास त्यांच्या लेकीसाठी. आणि अशा पद्धतीने करंज्या तळून झालेल्या आहेत. आता करंज्या पण खूप खुसखुशीत झालेल्या आहेत बरं का. तर अशा पद्धतीने ह्या करंज्या पूर्ण अशा तळून गेलेल्या आहेत. तर तुम्ही या करंज्या पाहू शकता, खूप पांढऱ्या शुभ्र अशा फुगलेल्या आणि खूप खुसखुशीत असे पातळ एकदम खुसखुशीत झालेले आहेत. तर तुम्ही हात लावताच ह्या तुटणाऱ्या एकदम बघू शकता तुम्ही, एकदम धक्का लागताच अशा खुसखुशीत झालेल्या आहेत करंज्या. तर आजी नातीच्या बॉन्ड आणि अशा पद्धतीच्या करंज्या तुम्हाला आवडल्या असेल तर एक लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.